पनवेल महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये कामोठे सेक्टर चार येथील खेळाच्या मैदानावर शाळेचे आरक्षण टाकल्याने कामोठेकरांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कामोठेकरांनी सदर शाळा आरक्षणाला तीव्र विरोध केला असून सदर खेळाचे मैदान वाचवण्यासाठी कामोठेकर एकवटले आहेत. पनवेल मनपाच्या कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त करीत मैदानावरील शाळेचे आरक्षण रद्द करा अशी मागणी कामोठेकरांनी पनवेल मनपाकडे केली आहे. सदर मागणीसाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाने पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांची शुक्रवारी भेट घेतली. सदर शिष्टमंडळामध्ये पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक विकास घरत, नगरसेवक शंकर म्हात्रे, नगरसेवक विजय चिपळेकर, नगरसेवक प्रमोद भगत, समाजसेवक रवी गोवारी, ॲडव्होकेट समाधान काशी तसेच इतरांचा समावेश होता. यावेळी मैदानावरील शाळेच्या आरक्षणावर कामोठेकरांनी हरकत घेतली. मैदानावरील शाळे आरक्षण रद्द करण्याची मागणी यावेळी शिष्टमंडळाने केली. दरम्यान कामोठेकरांच्या हरकतीवर सकारात्मक विचार करू असे आश्वासन यावेळी महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी यावेळी शिष्टमंडळाला दिले.
नक्कीच महानगरपालिकेने केलेला प्रारूप विकास आराखडा याच्यात ज्या त्रुटी असतील त्याच्यासाठी हरकतीसाठी सात तारखेपर्यंत मुदत होती. आज कामोठ्यामधील सर्वपक्षीय आम्ही सर्व नागरिक म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली. तर जो पण कामोठ्यामध्ये क्रीडांगण बसवलेला आहे तो आमच्या स्वखर्चाने आणि कामोठ्याची व्यथा लक्षात घेता कामोठा सिडकोने बसवलेला एक नोडल आहे, त्याच्यात कोणत्याही प्रकारचा क्रीडांगण नव्हता. पण आज कामोठ्यातील रहिवासी आणि कामोठे कामोठा, जुई, नौपाडा अशा गावांनी सहमिळून हा क्रीडांगण बनवलेला आहे आणि त्याच्यावर पनवेल महानगरपालिकेने एन डी झोन असून सुद्धा एक स्कूलचा प्लॉटचा आरक्षण टाकलेला आहे. तर आमचा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आयुक्त साहेब असतील की हरकतींच्या माध्यमातून आम्ही याच्यावर विरोध दर्शवलेला आहे की जेणेकरून हा आम्ही स्वखर्चात केलेला क्रीडांगण आहे, ह्या क्रीडांगणावर आमच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्राच्या माध्यमातून त्याच्यावर क्रीडांगणाचं आरक्षण टाकण्यात यावा. नक्कीच ही एकजूट म्हणजे कामोठा का मोठा का मोठा आहे या एकजुटीच्या संघर्षामध्ये एकोणीसशे सत्तर सालपासून ते कामोठ्याची स्थानिक लोक संघर्षाची ठिंगली पेटवलेली आहे आणि आज ही कामोठा हा का मोठा आहे याचा जिवंत उदाहरण म्हणजे ही आमची एकजूट आहे.
आमची मागणी का ग्रामस्थांची रास्ता आहे की कामोठ्या ग्रामस्थांनी जो क्रीडांगण जो बनवला होता सेक्टर चार मध्ये, पूर्वी तिथे तशी दलदल होती, त्या ठिकाणी कामोठा ग्रामस्थ आणि जुई कामोठ्याचे तो तिन्ही गावचे आमचे ग्रामस्थ त्यांनी त्यांच्या खिशातून लोकवर्गणी काढूनशी त्यांनी तो क्रीडांगण बनवला. कारण कामोठ्याची वस्ती जी आहे खूप मोठी वस्ती आहे, त्या ठिकाणी जवळजवळ साडेतीन लाखाच्या आसपास राहणारे लोक त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी जे तरुण आहेत, तरुण आज क्रीडांगणा म्हणजे विविध खेळांकडे त्यांचं आकर्षण झालेलं आहे आणि ते खेळण्यासाठी त्या ठिकाणी येतात. आणि तो आता विकास आराखडा बनवलेला आहे, त्या विकास आराखडा जो बनवलेला आहे त्यामध्ये तो विकलांग जी स्कूल शाळा शाळेसाठी टाकलेला आहे तो न टाकता त्याला आमचा विरोध आहे, तो न टाकता त्या ठिकाणी क्रीडा संकुलन म्हणून टाकावा असे आम्ही याच्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ आणि सर्व पक्षाचे पुढारी या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन आयुक्तांना आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी कामोठा, जुई आणि नौपाडा या तिन्ही गावाच्या ग्रामस्थांना मी धन्यवाद देतो. कामोठ्या गावासाठी किंवा कामोठा वसाहत त्याच्यामध्ये दो तीन गावं येतात, कामोठा, जुई आणि नौपाडा. या तिन्ही गावांसाठी आणि वसाहतीसाठी क्रीडांगण सिडकोनी आजपर्यंत दिलेलं नव्हतं. तर या क्रीडांगण बनवण्यासाठी जवळपास पंचवीस ते तीस लाख रुपये ग्राम ग्रामस्थ मंडळ कामोठे, जुई आणि नौपाडा यांच्या वतीनं खर्च केलेला आहे. आणि याच्यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, जय म्हात्रे साहेब यांचं सुद्धा योगदान आहे. कामोठा, जुई, नौपाड्यामधून ज्यांच्याकडे पोकलन, जेसीबी, डंपर आहेत त्यांच्या स्वखर्चात त्यांनी कमीत कमी दहा ते पंधरा दिवस त्यांनी त्या मशिनरी तिथे मोफत दिलेल्या होत्या आणि कामोठ्याच्या नागरिकांनी तिथे पंधरा ते वीस दिवस मेहनत घेऊन तो क्रीडांगण बनवलेला आहे. त्या क्रीडांगणामध्ये जो आरक्षण टाकलेलं आहे विकलांग शाळा, तर त्या आरक्षणाला आमचा विरोध आहे. आम्हाला आम्हाला त्या शाळेसाठी प्लॉट कुठेही कामोठ्यात दिलं आमची हरकत नाही, फक्त तो क्रीडांगण म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं आरक्षण टाकून घोषित करावा ही आम्ही हाच आम्ही निवेदन देण्यासाठी तिन्ही गावाचे आणि वसाहतीचे लोक येऊन आम्ही निवेदन आयुक्त साहेबांना दिलेलं आहे.
कामोठ्यामध्ये जो मैदान डेव्हलप केलेला आहे त्यासाठी कामोठा गाव, नौपाडा गाव, जुई आणि कामोठे शहर त्यासाठी सर्वांनीच अतिशय मेहनत घेऊन जवळजवळ पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च केलेला आहे. आज आयुक्तांना निवेदन देत असताना आम्ही सर्वच नगरसेवक, सर्वच ग्रामस्थ आणि कॉलनीतली काही लोक आमच्या सोबत येऊन आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी आयुक्त साहेबांना एवढीच विनंती करतोय की जो शाळेसाठी तुम्ही त्या ठिकाणी आरक्षण ठेवलेला आहे तो तात्काळ आरक्षण रद्द करून जो ज्यांचं नाव त्या मैदानासाठी दिलेला आहे दिबा पाटील साहेबांचा, तर दिबा पाटील साहेबांचा जो नावाचा जो मैदान आहे तो हा आपण कामोठ्यासाठी सोडवावा. जर हा मैदान सोडविला नाही तर आम्ही सर्व तिन्ही गावचे ग्रामस्थ आणि कॉलनीतली सगळीच नागरिक रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, जे काय करावं लागेल ते करू, पण हा मैदान सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशी आमची सर्वांचीच भूमिका आहे.
सर्वांना नमस्कार. आज कामोठ्याच्या वतीनं कामोठे, जुई, नौपाडा यांच्या वतीनं कामोठे गावातील जो सेक्टर चार मधील जो प्लॉट अ अविकसित हा प्लॉट ठेव सिडको मार्फत ठेवण्यात आला होता, त्या प्लॉटवरती क्रीडांगण हे परत आरक्षित ठेवण्याबाबत निवेदन देण्यात आलं. ज्यावेळेस सिडकोने एकोणीसशे एकाहत्तर साली सिडकोने पनवेल क्षेत्रामधील कामोठे, खारघर, त्यानंतर कळंबोली असेल हे क्षेत्र डेव्हलप करत असताना कामोठे गावामध्ये भव्य असं क्रीडांगण ठेवलं नव्हतं. परंतु ज्यावेळेस कामोठे, जुई, नौपाडा या गावातील सर्वांनी मिळून जे मैदान आहे ते डेव्हलप केलं आणि ते मैदान डेव्हलप केल्यानंतर सिडकोकडून ज्यावेळेस पनवेल महानगरपालिकेकडे ज्यावेळेस प्लॉट हस्तांतरण झालं त्यावेळेस पनवेल महानगरपालिकेकडून त्या ठिकाणी आरक्षण मतिमंद शाळेकरता आरक्षण देण्यात येत आहे. परंतु आमची याद्वारे मागणी आहे की कामोठे या गावामध्ये जवळजवळ चार लाख लोकसंख्या आहे, परंतु या चार लाख लोकसंख्येसाठी कुठेही भव्य असं क्रीडांगण नाही. तरी या निवेदनामार्फत आम्ही आज मुख्यमंत्र्यापर्यंत निवेदन देऊन या जरी आम्हाला जर प्लॉट हा आरक्षित नाही ठेवला तर आम्ही हायकोर्टापर्यंत उच्च न्यायालयामध्ये पी I L दाखल करून तो प्लॉट आरक्षण ठेवणार आरक्षित ठेवण्यासाठी आम्ही जीवाचं रान करणार आहोत.
आता जो आपला विकास आराखडा हा प्रारूप विकास आराखडा सबमिट झालेला आहे, सिद्ध झालेला आहे आणि त्याच्यावरती हरकती सूचना पण मागितलेला आहे. ज्या नागरिकांना याच्या बाबतीमध्ये आक्षेप असतील त्यांनी आमच्याकडे महानगरपालिकेकडे सादर करण्याची मुदत आपली सात तारखेपर्यंत होती, जास्तीत जास्त दहा तारखेपर्यंत आपण त्याच्यामध्ये अवेलेबल होऊ शकतो. आज जे काही आपल्याकडे आलेले आहे, हा जो आक्षेप अर्ज आलेला आहे कामोठ्यातल्या चार मधल्या क्रीडांगणाच्या आरक्षणाबद्दलचा तो आलेला आहे. या बाबतीमध्ये आता हे सगळे अधिकार असतील ते आता समितीकडे जातील आपल्याकडे. त्या समितीपुढे हा विषय सादर केला जाईल. त्यानंतर प्रत्येकाला आपण इंडिव्हिज्युअल हे जे आक्षेप घेत आहेत त्यांना व्यक्तिशः सुनावणीसाठी आपण त्यांना बोलवलं जाईल, त्यांचे म्हणणं मग ऐकलं जाईल आणि मग शासनाच्या नियमानुसार त्या बाबतीमध्ये शासनाचे रेकमेंडेशन त्यामध्ये होईल. शासन म्हणून नागरिकांना सुविधा सुविधा देणं हे आवश्यकच आहे. त्या दृष्टीने जे जे करणं शक्य आहे लँड यूजच्या अनुषंगाने त्या सगळ्या गोष्टी नियमानुसार केल्या जातात.